नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडके, संस्थापक छावा संघटना, छत्रपती संभाजीनगर येथून आपणाशी संवाद साधत आहे. महाराष्ट्र शासनाने यावर्षीपासून महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, मनपाच्या शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न राबवण्याचे धोरण अवलंबिलेले आहे. त्या अनुषंगाने जी पुस्तके प्रकाशित झाली त्यामध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांनी फक्त दोन पानामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी शिवाजी महाराजांचा एक जाज्वल्य इतिहास, वेगवेगळे महाराष्ट्रातील गड किल्ले, त्यांच्या प्रतिभेचे, त्यांच्या युद्धाचे, त्यांनी युद्ध केलेल्या शौर्याचे ही किल्ले प्रतिके आहे. तरी ते सगळं समोर ठेवून 16व्या शतकात त्यांनी जो केलेला इतिहास आहे हा काही जास्त जुना नाही, साधारण 350-400 वर्षापूर्वीचा जुना इतिहास आहे. तरी तो सीबीएसईमध्ये फक्त त्या दोन पानामध्ये तो कव्हर करून त्यांच्यावर अन्याय केला आहे असं शिवप्रेमी या नात्याने आम्हाला जाणवलं. तरी आमची सीबीएसई हे जे पुस्तक आहे, ज्यांनी हे प्रकाशन केलं आहे किंवा जी सरकारी यंत्रणा यावर काम करते त्यांची आम्हाला नम्र विनंती आहे की निश्चितच तुम्ही शिवाजी महाराजांचा इतिहास हा चांगल्या पद्धतीने लोकांसमोर, विद्यार्थ्यांसमोर आणून त्याला न्याय द्यावा ही आपणास नम्र विनंती. कारण बालमनच हे असं संस्कारात्मक वय असते, त्या वयामध्ये जे विद्यार्थ्यांना शिकवलं जातं त्या पद्धतीने विद्यार्थ्यांची जडणघडण होती. निश्चितच जर शिवाजी महाराजांचा इतिहास चांगल्या पद्धतीने अगदी थोडा एलॉबरेट करून चांगल्या विस्तारित पद्धतीने जर त्यांच्यासमोर चालला तर शिवप्रेमी या नात्याने आम्हाला निश्चितच आनंद होईल. व दादा भुसे यांना आमची अशी विनंती आहे की निश्चितच तुम्ही याच्यामध्ये लक्ष देऊन न्याय द्यावा ही अशी छावा संघटनेतर्फे आपणास नम्र विनंती. अन्यथा भविष्यामध्ये याच्यावर तीव्र आंदोलन केले जाईल याची नोंद घ्यावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.